नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. फुरसुंगीतील प्रचार सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिथला उत्साह पाहून 3 तारखेला विजयाचा गुलाल उधळणार असा विश्वास व्यक्त केलाय. महापालिकेच्या हद्दीतील नागरिकांवर असलेला 12 पट कर हटवून तो 60 रुपयांवर फक्त 5 रुपयांवर आणल्याचा आणि पाणी टंचाईसाठी तत्काळ 25 कोटी रुपये मंजूर केल्याचा दावा देखील त्यांनी यावेळी केलाय. खासदार निलेश लंके यांच्या पुढाकारातून आपला गड आपली जबाबदारी या उपक्रमाअंतर्गत राज्यभरातील शेकडो शिवभक्तांनी काल सिंहगडावर भव्य स्वच्छता आणि संवर्धन मोहिमेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. नरवीर तानाजी मालुसरे समाधीस्थळी प्रतिज्ञा घेतल्यानंतर 21 पथकांनी प्लास्टिक, काच व झुडपं साफ करून किल्ल्यावरील पायवाटा खुल्या केल्या, ज्यात खासदार निलेश लंके यांनीही सक्रिय सहभाग घेतलाय. कोंढवा खुर्द परिसरात काल हजरत टिपू सुलतान यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कोणार्क मॉलजवळ आयोजित या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांसह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. सिंध कॉलनी परिसरात बिबट्याच्या हालचाली दिसल्यानंतर पुणे वन विभाग आणि रेस्क्यू टीम थर्मल ड्रोनसह अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शोध मोहीम राबवत आहेत. संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ 1926 हेल्पलाईनवर संपर्क साधण्याची विनंती करण्यात आली असून नागरिकांच्या सहकार्याने मोहीम प्रभावी होईल असा विश्वास वन विभागाने व्यक्त केला आहे. यानंतर पुण्यात बेरोजगारीमुळे उच्च शिक्षित ग्रामीण तरुणांनी टॅक्सी चालवून स्वयंरोजगाराचा मार्ग निवडल्याने 2025 मध्ये कॅब नोंदणीत 8% अधिक वाढ झाली आहे. चांगल्या उत्पन्नासाठी तरुण हा व्यवसाय स्वीकारत असले तरी अनियंत्रित भाड्यांमुळे प्रवाशांकडून दरांवर चिंता व्यक्त केली जाते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ब क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीने swachh survekshan 2025 आणि माझी वसुंधरा 5R अभियानांतर्गत विश्राव परिसरात जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये नागरिक आणि विद्यार्थ्यांनी कचरा व्यवस्थापन, प्लास्टिक बंदी तसंच पर्यावरणपूरक जीवनशैलीचा स्वीकार करण्यावर भर देत शहराला स्वच्छतेत अग्रसर ठेवण्याची प्रतिज्ञा घेतली आहे. पुणे विमानतळावरून चालणाऱ्या एअरलाइन्सने लहान A320 विमानांऐवजी आता मोठ्या A321 विमानांचा वापर सुरू केलाय. यामुळे अतिरिक्त विमानांची संख्या न वाढवता विमानतळावरील उच्च वाहतूक प्रभावीपणे हाताळणं शक्य झालं असून प्रत्येक विमानामागे 40 प्रवाशांची क्षमता आता वाढली आहे. यानंतर दौंड शहरातील बाजारपेठेकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर ड्रेनेज लाईन फुटल्यामुळे दुर्गंधीयुक्त सांडपाणी थेट आता रस्त्यावरच वाहत आहे. यामुळे संपूर्ण परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली असून वाहन चालक, पादचारी व व्यापाऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय.
वनराज आंदेकर खून प्रकरणाच्या तपासात मध्य प्रदेशातील उमर्टी येथून महाराष्ट्रासह 3 राज्यात मागील 5 वर्षात 800हून अधिक पिस्तुलं पुरवण्यात आल्याचं उघड झालंय. पुणे पोलिसांनी मध्य प्रदेशात मोठी कारवाई करत बेकायदेशीर शस्त्र कारखाने उद्ध्वस्त केले असून त्यात 800हून अधिक शस्त्र पुरवठा करणारे आरोपीच नव्हे तर शस्त्र पुरवठा साखळीचाही तपास केला जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. यानंतर उत्तरेकडील वाऱ्यांचा जोर कमी झाल्यामुळे महाराष्ट्रात जाणवणारी थंडीची लाट आता ओसरली आहे. हवामान विभागाने आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवल्यामुळे आंबा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र चिंतेचं वातावरण आहे. या बातमीसह आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News Uncut. धन्यवाद.